नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचे बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर आज दिवस आहे पोळ्याचा, श्रावणी पोळा असतो आमच्या गावाकडं आणि हा श्रावणी पोळा आमच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी दिसतोय आणि काही ठिकाणी हाच पोळा भादवी पोळा म्हणजे भाद्रपद महिन्यात असणारा पोळा. तर हा श्रावणी पोळा आमच्या गावाकडे कसा असतोय, तर चला आता आपण पोळ्याला जाणार आहे आणि तिथे गेल्यानंतर पाहणार आहे पोळा कसा असतोय. तर हा पोळा शेतकऱ्याचा पोशिंदा म्हणून जो बैल असतोय हा बैल या दिवशी नवरदेव होतो आणि त्याचा हा बैल पोळा साजरा होताना आपल्याला पाहायचं आहे. तर चला आता आपण प्रत्यक्ष पोळ्याकडे जाऊ आणि पाहूया पोळा कसा असतोय तो. मित्रांनो, आता आपण घिगेवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी पोळ्याला पोहोचलोय. हे घिगेवाडी, मेचकरवाडी या वाड्यांचे बैल आहेत आणि हा पोळा घिगेवाडी म्हणजे मेचकरवाडी ते घिगेवाडी इथपर्यंत ही मिरवणूक. आणि आता आपण जे उभं आहे हे दृश्य आपण पाहतोय हे घिगेवाडीमधलं दृश्य आपल्याला दिसतंय. तर हे आपल्याला आता पोळा आमच्या गावाकडचा कसा असतोय हे आपण या व्हिडिओमधून पाहणार आहे. तर मित्रांनो, आमच्या गावाकडं हा पोळा जरी सालाबादप्रमाणे साजरा होणारा सण आहे, परंतु आमचा आदिवासी समाज हा पोळा पोळ्याच्या आद अगोदर कुलदैवताला प्रसाद लावतात आणि त्यांनी प्रसाद दिले तर पोळा होतो, नाहीतर नाही. दुसरं म्हणजे एखाद्या वर्षी जर जनावरं समजा बैल असतील, गाई असतील, एखाद्या आजारानं एखाद्या रोगानं मेले तर पोळा होत नाही. सगळे सुखासुखी असले तर पोळा होतो. आणि तिसरं म्हणजे पोळ्याच्या साधारण आठ पंधरा दिवस अगोदर गावामध्ये जर एखाद्या व्यक्ती तरुण किंवा म्हातारा जर मृत्यू पावल्यास त्याच्या दुःखात सहभागी म्हणून पोळा बंद करतात आणि सगळं सुखासुखी जर असलं तर पोळा होतो. तर असंच यावर्षी घिगेवाडी, मेचकरवाडी या ठिकाणी सगळं सुखासुखी आहे आणि म्हणून हा साधारण दोन चार वर्षांनी होणारा पोळा शेतकऱ्याचा पोशिंदा म्हणून असणारा बैल हा या दिवशी नवरदेव होतो. तर या नवरदेवाची शेतकरी बांधव ऐपतीप्रमाणे सजावट करतात आणि त्याची वाजत गाजत मिरवणूक काढतात. तर असाच हा पोळा घिगेवाडी, मेचकरवाडी आणि काही वस्त्या आहेत इथं, यांचा हा पोळा आपल्याला घिगेवाडीमध्ये यावर्षी साजरा होताना दिसतोय. तर इथं आमच्याकडं लोप पावत चाललेली परंपरा म्हणजे ले लेझिम. तर इथले काही गावकरी लेझिम नाचताना दिसतात आणि इथं हे जे बैल आहेत हे बघा नवरदेव सजवून तयार केलेत, एकदम झूल टाकून त्याच्यावर त्याला बाशिंग बांधलंय, त्याच्या पायामध्ये सुद्धा घुंगरांचे तोडे बांधलेत, हे आपल्याला दिसतात. आणि इथं ह्या बैलांना, ह्या जगाच्या पोशिंद्याला, या नवरदेवाला ओवाळताना आणि इथं नाचताना सुद्धा माणसं दिसतात. हा लेझिम डाव इथं चालू आहे. असा आमच्या आदिवासी भागामध्ये साजरा होणारा बैलपोळा हा श्रावणी पोळा आहे आमच्याकडं. काही भागामध्ये भादवी पोळा म्हणजे भाद्रपद महिन्यात होणारा पोळाही साजरा होतो, परंतु आमच्याकडे श्रावणी पोळाच साजरा होतो. तर असंच या श्रावणी पोळ्यासाठी आपण घिगेवाडीमध्ये आज आहे आणि इथं हे पोळ्याचं दृश्य, हे नाचकाम आपल्याला या व्हिडिओमधून पाहायला भेटतंय. तर मित्रांनो, अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने पोळे साजरे होताना दिसतात, परंतु या ठिकाणी लेझिम डाव आहे, लेझिमाचं नाचकाम चालू आहे आणि बाजूना सगळीकडून बैल उभे केलेत. तर आता ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतंय हा पोळ्याचा सण साजरा होताना दिसतोय इथं. तर बघा काही उत्साही मंडळी गुलाल वगैरे टाकून बघा बैल कसे सजवलेत आणि इथं हे नाचकाम चालू आहे. तर अशा पद्धतीने आमच्या खेडेगावांमध्ये अनेक ठिकाणी पारंपरिक वाद्य म्हणजे संबळ जे म्हणतो आपण संबळ पिपाणी हे वाजवून हा पोळा साजरा होताना दिसतोय. हे आजूबाजूना जमलेला हा जनसमुदाय अनेक ठिकाणी आपल्याला उभा राहून पाहताना दिसतोय. तर हे बैल प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या ऐपतीप्रमाणे सजावट केलेली आहे. आता ही सगळा हा कार्यक्रम झाल्यानंतर कार्यक्रम आपण पाहतच आहात आणि पाहतच राहा शेवटपर्यंत. पुढे चांगला व्हिडिओ होतोय, तर त्यासाठी सहकार्य करत राहा. तर मित्रांनो, हे जे आपल्याला दिसतात बैलांना बाशिंग बांधून झूल घालून हे बैल नवरदेव पोळ्यासाठी उभे केलेत, हे आपल्याला या व्हिडिओमध्ये दिसतंय. इथं लेजमानचा डाव चालू आहे आणि हे अशी गावाकडची परंपरा, उत्साही वातावरण, गुण्या गोविंदाने नांदणारा समाज हे आपल्याला या व्हिडिओमधून दिसतंय. हे पोळा बैलपोळा या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सर्व समाज बांधव, लहान मोठे, महिला मंडळ हे सर्व या कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत. तर हा बैलपोळा, बैल बघा ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे हे सजवलेले बैल झूल बाशिंग बांधून त्याला जिळमिळ्या, तर काहींनी गोंडे बांधलेत. याच्यात मोरकी असते, माथोटी असते, शिंगांना शिंगोट्या लावतात. इथं महिला मंडळ सुद्धा या आनंदामध्ये सहभागी आहे. असा गावाकडचा पारंपरिक सण बैलपोळा हे आपल्याला ह्या व्हिडिओमधून पाहायला भेटते. इथे बैलांच्या गळ्यामध्ये घुंगरमाळा घातलेल्या आहेत, घाटपट आहेत, झूल, असे ऐपतीप्रमाणे शेतकरी बांधव सामान खरेदी करून आपल्या बैलासाठी सजवतात. असा गावाकडचा पोळा. तर ह्या बैलांसाठी ना मंडळी खूप कष्ट घेतात. ही झूल असते, ही झूलसुद्धा महाग असते, पाच सात हजार रुपये जोडीची झूल असते ही. तर ही झूल इथं या बैलांच्या गळ्यामध्ये घुंगरमाळा आहेत. काहींनी मोरकी मातोटी घातली, काहींनी इथं ह्या शिंगोट्या दिसतात आपल्याला शिंगांना घातलेल्या. असे हे ऐपतीप्रमाणे शेतकरी बांधव बैलांसाठी खर्च करतात. तर हा गावाकडचा पोळा बघा किती उत्साही वातावरण. आणि या बैलाला बघा मातोटी घातलेली वर गळ्यामध्ये घाटपट दिसतोय आपल्याला. बाजूना हे बघा घाटपट आहे आणि बाजूना चवार, जे आमच्याकडं चवार लावतात, हे चवराचे गोंडे बांधलेत. हे पारंपरिक पद्धतीचं चवार आहे. हे बघा हे चवार उंबराच्या झाडाच्या मुळीपासून किंवा पांघारीच्या झाडाच्या मुळीपासून हे चवार बनवतात. इथं या बाशिकाला चक्र लावलेला दिसतोय आपल्याला. गळ्यामध्ये मण्यांच्या माळा आहेत, गळ्यामध्ये तांब्याचा गोप आहे, घाटपट आहे आणि ही झूल आहे. पायामध्ये मगाशी दाखवल्याप्रमाणे हे घुंगरमाळा आणि तोडे लावलेले आहेत. बैलांवर जे रंग असतो गेरूसारखा त्या रंगाचे पंजे मारलेले आहेत. हे बघा हे घाटपट सुद्धा गळ्यामध्ये घातलंय. तर असा हा यांनी सुद्धा पाया पायामध्ये घुंगरमाळा बांधल्यात. तर आता हा कार्यक्रम इथून बैल मंडपाकडे म्हणजे देवळाकडं देवाच्या दर्शनासाठी येऊ राहिले. इथं मंदिरासमोर आता ज्या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे तिथं महादेवाच्या मंदिराकडे जातात आणि जिथं महादेवाचं मंदिर नाही आहे तिथं मारुतीच्या मंदिराकडं हे बैल माथा टेकवण्यासाठी आणतात. तर काही शहाणे सुरते बैल मेटा घालतात, माथा टेकवतात, तर काही गोरे जे असतात हे पळतात किंवा बळ करतात. तर मंदिराकडे मंदिराच्या समोर आणून काही आपले बैल माघारी नेतात. तर असे मोठे बैल जे असतात हे कदाचित बळ करतात. तर त्याच्यासाठी न माथा टेकवता इथं मंदिराच्या समोर उभे करायचे, त्यांना ओवाळायचं, काय कोणी जे कोणाला फोटो वगैरे काढायचे ते काढायचे. तर असा हा कार्यक्रम इथून बैल नेल्यानंतर आपापल्या घरी गोडधोड पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा, बैलांना पुरणपोळी खाऊ घालायची. असा हा गावाकडचा पारंपरिक सण म्हणजे पोळा. तर हा पोळा इथं आपल्याला साजरा होताना दिसतोय. आता इथून चला, आता हे बैल माघारी फिरलेत, म्हणजे घराकडं निघायची तयारी झाली. घराकडे जाऊन यांना ओवाळायचं, पुरणपोळी खाऊ घालायची आणि जे बाशिंग किंवा जो साज असेल तो साज काढून ठेवायचा. तर बघा आता हे बैल घराकडे चाललेत. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला, कुठून पाहता हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा. नमस्कार.